होय, यंदा सांगोल्याची निवडणूक दणक्यात होणार.
हो हो, लढत चुरशीची होणार.
नाही, पण बदल निश्चित होणार.
बदल होईल, पण लढत चुरशीची होईल यावेळेला.
हो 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 बरोबर. ए सचिन, अहो एवढी काय गडबड?
अहो, मी निघालोय दीपक आबांच्या प्रचार सभेच्या तयारीला.
बर, अरे सभा काय रोजच आहे ते, त्यात काय आहे?
अहो, पण ही सभा जरा खास आहे.
म्हणजे?
अहो, या सभेला स्वतः माननीय श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे प्रचार प्रमुख म्हणून येणार आहेत.
काय सांगताय?
मग हो य.
उद्धव ठाकरे येणार आहेत?
कुठं?
अहो, आपल्या न्यू इंग्लिश स्कूल शाळेचं ग्राउंड आहे का नाही, त्या ग्राउंडवर सभा आहे.
हम्म. आणि पण कधी?
अहो, रविवारी दहा तारखेला दुपारी दोन वाजता. म्हणून तर मी एवढ्या गडबडीने निघालोय, कळलं का?
हो.
मी दहा तारखेला सभेला जाणार आहे. मी निघालोय, तुम्ही पण या.
हो. शेतकऱ्यांचा प्रश्न सोडवण्यासाठी,
युवकांचा बेरोजगारीचा प्रश्न सोडवण्यासाठी
सांगोल्याचा पाणी प्रश्न सोडवण्यासाठी
आम्ही सगळे दीपक आबा साळुंके यांच्या पाठीशी प्रचंड बहुमताने उभे आहोत. रविवार दिनांक दहा तारखेला दुपारी दोन वाजता माननीय श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची प्रचार सभा आहे, तर तुम्हीही सगळ्यांनी प्रचंड संख्येने सभेला उपस्थित राहा.
येत्या रविवारी.
दहा तारखेला.
दुपारी दोन वाजता.